September 2024मध्ये तुळ राशीला सर्वाधिक फायदा मिळू शकतो. येणारा काळ तुळ राशीसाठी निश्चितच शुभ असणार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांना एखादं मोठं यश सुद्धा मिळू शकतं. तुळ राशीच्या लोकांच्या ज्या योजना आहेत त्या सफल होण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जाऊ शकतात. गुंतवणुकीतून चांगला परतावा सुद्धा मिळू शकतो. या संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये कुटुंबामध्ये सुद्धा सुखशांतीचा अनुभव येईल. आणखीन काय काय घडणार आहे तुळ राशीच्या आयुष्यामध्ये सप्टेंबर महिन्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब पटकन करा. आयुष्यात सगळ्या गोष्टींचा समतोल साधण्याचा प्रयत्न करणारी रास म्हणजेच तुळ रास. याच तुळ राशीच्या करिअरबद्दल सांगायचं झालं तर नोकरदारांसाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. नोकरी शोधणाऱ्यांना सुद्धा चांगल्या संधी मिळू शकतात, चांगल्या संधी समोर येऊ शकतात. अनुकूल नशिबामुळेच इच्छुकांना त्यांच्या प्रयत्नात यश मिळताना दिसेल. कामाशी संबंधित प्रवासामुळे आर्थिक लाभ आणि उत्पन्नात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीतच पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी समोर येऊ शकतात. पण असं असलं तरी हा महिना खर्चाने भरलेला असणार आहे. तुमची मिळकतही चांगली असेल, पण तुमचे खर्चसुद्धा त्या प्रमाणातच असतील आणि त्यामुळे तुम्हाला थोडी चिंता वाटेल. म्हणून सध्या तरी कुठलेही अनावश्यक खर्च टाळा. जे आवश्यक खर्च असतील तेवढेच करा, म्हणजे तुम्ही पैसे साठवू शकाल. आता जे व्यवसाय करतायत त्यांच्याबद्दल बोलूया. व्यवसायात प्रगतीच होणार आहे. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी लांबच्या प्रवासाची सुद्धा शक्यता आहे. काही नवीन ओळखी तुमच्या होतील, ज्याचा लाभ तुम्हाला भविष्यामध्ये होईल. सरकारी क्षेत्रातूनही तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी झालं, व्यवसाय झालं, आता बोलूया कुटुंबाबद्दल. तुळ राशीच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान या महिन्यामध्ये बघायला मिळेल. कुटुंबातील सदस्यांचं सहकार्य तुम्हाला मिळेल. एखाद्या शुभकार्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये काही राजयोग जुळून येत आहेत आणि त्या राजयोगांचा विशेष लाभ तुळ राशीला होऊ शकतो. म्हणजे प्रदीर्घ प्रलंबित कामं पुन्हा सुरू होऊ शकतात. जी कामं मध्येच बंद पडली होती किंवा खूप दिवसांपासून अडकली आहेत अशी कामं पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. पदोन्नतीचे सुद्धा योग आहेत. गुंतवणूक करायची असेल तर या काळामध्ये तुम्ही करू शकता, चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. पण सगळं चालबेल राहील का, तर असंही नाही. काही गोष्टी आहेत जिथे काळजी करण्याची गरज आहे, जसं तुमच्या आरोग्याच्या समस्या. आरोग्याच्या समस्या तुम्हाला गांभीर्याने घ्याव्या लागतील. तुम्ही निष्काळजी राहून बराच काळ लोटलाय, पण आता वेळ आली आहे की तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल, नाहीतर तुमच्या समस्या मोठं स्वरूप धारण करू शकतात. म्हणून आरोग्याकडे लक्ष द्या.
नियमित व्यायाम करा, योग्य तो आहार घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्यासाठी डॉक्टरांकडे लगेच जा. कुठलाही हलगर्जीपणा या महिन्यात तरी करू नका. आता बघूया की तुळ राशीचं प्रेमजीवन कसं असणार आहे. जी लोकं प्रेमात आहेत त्यांच्या संबंधांमध्ये जरा तणाव आणि संघर्ष या महिन्यामध्ये दिसू शकतो. एकमेकांना समजून न घेतल्यास किंवा अहंकारामुळे संघर्ष निर्माण होऊ शकतो. म्हणून थोडं शांत राहा. या महिन्यात कुठल्याही प्रकारचे वाद तुमच्या नात्यामध्ये येऊ देऊ नका. या महिन्यामध्ये ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे किंवा परदेशी जाण्यासाठी जे खूप दिवसांपासून प्रयत्न करतायत तर त्यांच्यासाठी सुद्धा चांगले योग जुळून येऊ शकतात. आता तुळ राशीच्या लोकांना ज्या काही समस्या त्यांच्या आयुष्यात येत आहेत किंवा तुळ राशीच्या लोकांना आर्थिक अडचणी जाणवत असतील किंवा त्यांचं कुठलं काम होत नाही असं वाटत असेल तर त्यांनी एक उपाय करावा. शुक्रवारी कन्यापूजन करावं. जसं तुम्हाला झेपेल तशी कन्यांची संख्या ठरवा आणि त्याप्रमाणे कन्यांना बोलवून त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्या, त्यांना उपयोगी पडेल अशी वस्तू द्या, हळदी कुंकू लावून त्यांना नमस्कार करा. नवरात्रीमध्ये जसं कन्यापूजन केलं जातं तशाच प्रकारचं हे कन्यापूजन आहे, पण इथे तुम्हाला जसं झेपेल त्याच पद्धतीने तुम्ही करा. कुठलीही गोष्ट तुमच्या आवाक्याबाहेरची करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तूळ व्यक्ती या कमालीच्या तडजोड करणाऱ्या, संयमशील आणि सहनशील असतात. पण तुमच्या संयमाचा किंवा तुमच्या सहनशीलतेचा गैरफायदा समोरच्या व्यक्ती बऱ्याचदा घेतात, तर इथे तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुमच्यामध्ये असलेले हे गुण तुमच्यासाठी चांगले असले तरी समोरचा तुमच्या या गुणांचा गैरफायदा घेणार नाही याची काळजी मात्र तुळ राशीच्या व्यक्तींनी सतत घ्यायला हवी. कारण तुळ राशीकडे आणखीन असे दोन गुण आहेत जे त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जातात. ते म्हणजे अडचणीतून मार्ग काढण्याचा स्वभाव. कुठलीही अडचण असू द्या, तुळ राशीच्या व्यक्ती नेहमी त्या अडचणीतून बाहेर कसं पडायचं या दृष्टीनेच विचार करतात. रडत बसण्यापेक्षा उपायावर विचार करणं त्यांना आवडतं. त्याचबरोबर क्षमाशील वृत्ती, यांच्यामध्ये मुळातच समोरच्याला क्षमा करण्याची वृत्ती असते. हा सुद्धा तुळ राशीच्या व्यक्तींमध्ये असणारा एक चांगला गुण आहे. शास्त्रीय प्रज्ञा, रसिक वृत्ती, वात्सल्ययुक्त अंतःकरण, निश्चयी स्वभाव, मोहक प्रसन्न व्यक्तिमत्व या सगळ्यामुळेच तूळ ही देव माणसाची राशी मानली जाते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.